सोशल मीडियावर अनेकदा असे काही व्हिडिओ पाहायला मिळतात जे आश्चर्यचकित करणारे असतात, तर काही वेळा ते पाहून लोकांना हसू आवरता येत नाही. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यामध्ये एक तरुणी रेल्वे फाटक ओलांडण्याचा प्रयत्न करते, पण ती अपघातात सापडते. हा अपघात असा काही होता की जो पाहून तुम्हाला धक्का न बसता हसू येईल, कारण यात रेल्वे फाटक ओलांडण्यासाठी तरुणीने असे काही केले की जे पाहूनच अनेकांना हसू येत आहे. हा व्हिडिओ सध्या खूप वेगाने व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ट्रेन येण्यापूर्वी रेल्वे फाटक बंद करण्यात आले, जेणेकरून कोणीही रूळ ओलांडून जाणार नाही आणि कोणतीही दुर्घटना घडणार नाही. परंतु असे असतानाही काही लोक जीव धोक्यात घालून रेल्वे फाटक ओलांडताना दिसत आहेत. याच दरम्यान एक मुलगी स्कूटीवर बसून रेल्वे फाटकाजवळ पोहोचली आणि ती हाताने फाटकाचे गेटवर करून रेल्वे फाटक ओलांडण्याचा प्रयत्न करीत होती, पण यावेळी तिच्या चुकीमुळे अपघात झाला. व्हिडिओमध्ये दिसते की तरुणीने गेट उचलून जबरदस्तीने ट्रॅक ओलांडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिचा तोल गेला आणि स्कूटीसह ती ट्रॅकवर पडली. सुदैवाने त्यादरम्यान कोणतीही ट्रेन आल्याने कोणताही मोठा अपघात झाला नाही, अन्यथा तिला जीव गमवावा लागला असता. मात्र या व्हिडिओतील त्या तरुणीची कृती पाहून अनेकांना हसू आवरणे अवघड झाले आहे, कारण व्हिडिओमधील त्या तरुणीने खाली उतरून रेल्वे फाटकवर नाही करता शॉर्टकटच्या नादात एका हाताने फाटकाचे गेट वर केले, पण तोच गेट तिच्या डोक्यात पडला आणि ती खाली कोसळली. इतकेच नाही तर तिच्या स्कूटीवरील सामानही खाली पडले. पण विशेष बाब म्हणजे तेथे असलेले इतर लोक माणुसकीच्या नात्याने तिला मदत करण्याऐवजी तिच्या बाजूने कट मारून निघून जात होते. एन शैलेश यादव नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.